इथे मी हा असा छानपैकी बोर्ड बनवलेला आहे. तर इथे आईस्क्रीम कप आहेत. तर जस्ट आता बनाना ब्रेड रेडी झालाय, एवढा सॉफ्ट झालाय. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मागचा video जो होता तो आम्ही एका शेतामध्ये गेलो होतो इथे america मध्ये आणि वेगळंच म्हणजे पहिल्यांदाच गेलो होतो तिथे आणि खूप वेगळंच होतं ते, कारण की आत्तापर्यंत आम्ही फळांच्या म्हणजे बागेमध्ये गेलो आहे, म्हणजे ॲपल पिकिंगला गेलो आहोत, स्ट्रॉबेरी पिकिंगला गेलो आहोत आणि तशा बऱ्याचशा गोष्टी मी शेअरसुद्धा केल्यात. पण यावेळेस आम्ही गेलो होतो फ्लावर पिकिंगला, फ्लावर फील्ड्समध्ये. So it was really really fun experience. आणि तिकडून काही फुलं पण आणलेली आहेत, तर ती इथे छान अशी मी सेट करून ठेवली आहेत. आता एवढी छान नाही राहिली ॲक्च्युली, 2 दिवस होऊन गेलेत, पाण्यात ठेवलेत. 2 बुके आणले होते आम्ही, कारण की सियानानी एक बनवला, शौर्यानी एक बनवला. तर इथे एक ठेवला, हा खूप छान राहिलाय, फ्रेश राहिलाय. आणि लव्हेंडर फार्म होतं, तर तिथे पण लव्हेंडर्स पण तोडून आणले. तर घरामध्ये इतका सुंदर असा फ्रेग्रन्स आहे लव्हेंडरचा, खूप मस्त. तुम्ही तो video अजूनपर्यंत पाहिला नसेल तर नक्की पहा. पण आज सकाळी मी मस्त हेअर वॉश वगैरे घेतला आणि छान रेडी झाले. त्यानंतर माझं काम आवरलं सगळं आणि आता म्हणलं की थोडंसं मला किचनमध्ये ॲक्च्युली बरेच दिवस झाले मला करायचं आहे बनाना ब्रेड आणि काही केल्या मला वेळच मिळत नव्हता. करू करू म्हणलं बनाना ब्रेड आणि राहून जात होतं. सो आज मी काय केलंय, सगळ्या ज्या लागणाऱ्या वस्तू आहेत ते इथे काढून ठेवल्यात. म्हणलं की किचन ओट्यावरती काढून ठेवल्या सगळ्या वस्तू की मग केलाच जाईल बनाना ब्रेड. आणि बनाना बघा एवढे असे झालेत बनाना, लिटरली ते खाऊच नाही शकणार. सो असे जेव्हा बनाना असतात तेव्हा त्याचा बनाना ब्रेड खूप बेस्ट होतो. सो येस, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बनाना ब्रेडची पण रेसिपी पाहालच आणि शिवाय अजून इतर काही गोष्टी आहेत त्यासुद्धा शेअर करेन. मे बी आजचा जो video असेल तो कंबाईन video असेल आजचा आणि थोडंसं उद्या पण फिल्म करेन. सो let see, मला पण माहिती नाही. मी म्हणलं जसं जसं दिवस माझा असेल तशा तशा नॅचरल गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करेन. ठीक आहे, सो let's start. बागेमध्ये सध्या इतके टोमॅटो येत आहेत, तर मागच्या व्हिडिओमध्ये तर तुम्ही बघितलंच. I think मी काय शेअर केलं होतं, टोमॅटोचं भरीतची रेसिपी जी आहे ती शेअर केली होती. पण आता परत एवढे टोमॅटो आलेले आहेत आणि दिसताना ते एवढे सुंदर दिसतात, अगदी लाल भडक. तसा टोमॅटोचा जो साईज आहे तो छोटाच आहे, म्हणजे ही जी व्हरायटी आहे ती अशीच आहे, पण एकदम टेस्टी असतात आणि जास्त त्याच्यामध्ये बिया नसतात, that is more important. आणि काही मिरच्या सुद्धा आहेत झाडाच्याच आपल्या, तर इथेच ठेवलेल्या आहेत आणि मी माझ्या सगळ्या मैत्रिणींना वगैरे देत असते, जसं मला जमेल तसं. नेबर्सला दिले थोडेसे, पण तरी सुद्धा एवढे शिल्लक आहेत आणि अजून सुद्धा झाडावरती आहेत टोमॅटो. सो म्हणलं आता काय करायचं टोमॅटोचं. टोमॅटोचं सार झालं, टोमॅटोची भाजी झाली, टोमॅटोचं भरीत झालं. पण जसं सीझन आहे तोपर्यंतच ह्या सगळ्या गोष्टी करता येतात. त्यामुळे आता मला ते हार्वेस्टिंग पण करायचं आहे टोमॅटोचं. बघू आता कधी वेळ मिळतो ते. आजकाल सियाना शौर्याला हार्वेस्टिंग वगैरे करायला खूप आवडतं, कारण की लहानपणापासून ते बघत आलेले आहेत या सगळ्या गोष्टी. केस माझे आज विचित्रच झालेत, कारण की वॉश केलेत जसं मी म्हणलं, त्यामुळे ते नीट सेटच होत नाहीयेत. चला मी विचार करते की आत्ताच मी बनवून घेते हे banana bread एक अर्धा तासामध्ये, कारण की मला जायचं आहे स्विमिंग क्लासला सिया शौर्याला घेऊन, तर तिकडे सुद्धा जायचं आहे आणि अजून थोडीशी तयारी सुद्धा करायची आहे. मी एक इंटरेस्टिंग इव्हेंट शौर्याच्या स्कूलमध्ये करणार आहे, तर त्याबद्दल पण इन्फॉर्मेशन देतेच तुम्हाला. बनाना ब्रेड बनवण्यासाठी सुरुवात करते आणि ह्याच्या आधी पण मी 2-3 वेळा बनवला बनाना ब्रेड. पहिल्या 2 वेळेस एवढा चांगला झाला नव्हता बनाना ब्रेड, माझ्या मते थोडासा डेन्स झालेला. मग आता मी वेगळीच रेसिपी ट्राय करते. ह्याच्यामध्ये आपल्याला योगर्ट वगैरे पण यूज करायचं आहे. सो बघूया आताची जी रेसिपी आहे ती कशी होते ते. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे 1.5 कप मैदा. पण मी काय करणार आहे, 1 कप मैदा घेणार आहे आणि अर्धा कप जे आहे ते आपलं व्हीट फ्लावर घेणार आहे, मिक्स करणार आहे मी. आणि हा जो मैदा आहे तो आपल्याला चाळून घ्यायचा आहे. जर का काही गुठळ्या वगैरे असतील तर त्या सगळ्या काढून घ्यायच्या आहेत. ओ my goodness, <laughs> आज ॲक्च्युली कदाचित मला रेसिपी तेवढी म्हणजे शेअर करायला नाही जमणार, कारण की थोडीशी घाई आहे मला. जसं मी म्हणलं की मुलांना आज क्लास आहे, तर ती त्यांना पहिला शाळेतनं घेऊन या, मग स्विमिंग क्लाससाठी रेडी करा आणि मग तिथून परत स्विमिंग क्लासला घेऊन जावा. सो जरासं घाई गडबड होते, पण तरी पण जेवढं मला शेअर करता येईल त्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवेनच, नाही तर सांगेनही मध्ये मध्ये, असं काही नाही. एखादी स्टेप मिस झाली तर सांगेन मी तुम्हाला. आणि तुम्हाला माहितीच आहे, बेकिंग असं असतं की मेजरमेंटनी केलं तर ते परफेक्ट होतं. जरा जरी मेजरमेंट्समध्ये काही चुकलं वगैरे तर मग पूर्ण पदार्थ फसतो. सो बेकिंग करताना मी जनरली हे असे मेजरिंग कप्स यूज करते. आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे बेकिंग पावडर. मी बेकिंग पावडर हाफ टीस्पून घालणार आहे, एकदम कमी घालणार आहे. तर एवढी बेकिंग पावडर घालणार आहे. मीठ मी अंदाजेच घेतलेला आहे.
ठीक आहे, तर आता हे सगळे ड्राय इन्ग्रेडियंट्स एकत्र केलेले आहेत आणि आता वेट इन्ग्रेडियंट्स म्हणजे ओले पदार्थ जे आहेत ह्याच्यामध्ये घालायचे आहेत, जसं की ऑइल आहे, योगर्ट आहे, बनानाज आहेत, तर ते सगळं मिक्स करून घेते. ओव्हन जो आहे तो 350 वरती लावायचा आहे आणि आपल्याला बेक करायचा आहे 50 मिनिटासाठी, पण प्रीहीट होण्यासाठी मी आता चालू करते ओव्हन. ठीक आहे, म्हणजे रेसिपी होईस तोपर्यंत आपला ओव्हन पण प्रीहीट होऊन जाणार. या सगळ्या गोष्टी इथल्या जरा आवरून घेते आणि नंतर वेट इन्ग्रेडियंट्स पण आपण ह्याच्यात एकत्र करून घेऊया. बनाना ब्रेड करण्यासाठी साधी आपली नॉर्मल पिकलेली बनाना चालत नाहीत, अशीच बनाना म्हणजे एकदम ओव्हरली राईप्ड बनाना पाहिजेत, एकदम मुशी म्हणतात ना, एकदम मऊ पाहिजे. जर का तुम्ही थोडं जरी म्हणजे नॉर्मल टाईपचे बनाना यूज केले तरी बनाना ब्रेड त्याचा चांगला होत नाही. मी 3 बनानाज घेते आता इथे आणि आता उरलेले हे बनानाज मला टाकावेच लागतील कारण की हे खाऊच नाही शकत, एवढे जास्त पिकलेत ते, नाहीतर अजून बनाना ब्रेड बनवून ठेवावं लागेल. एनिवे चला, हे जे आता ओव्हरली राईप्ड बनानाज मी घेतलेले आहेत हे पूर्ण आपल्याला हे असे मॅश करून घ्यायचे आहेत फोर्कनी. ही आहे ती ब्राऊन शुगर आहे. व्हाईट शुगर ऐवजी ब्राऊन शुगर यूज करायची, त्याचं रिझन की ह्याच्यामध्ये थोडंसं मॉइस्ट असतं, म्हणजे जर का आपली साधी साखर असते तर त्याचा एकदम पाक होतो आणि कडक होतात गोष्टी. ही जी साखर आहे ती थोडीशी मऊ असते. आता ह्याच्यामध्ये तुम्ही बटर यूज करू शकता किंवा मग तेल पण यूज करू शकता साधं. मी थोडंसं ऑइल आणि थोडं बटर ऍड करून घेतलंय. आता आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे व्हॅनिला एक्स्ट्रॅक्ट, व्हॅनिला इसेन्स म्हणजे. हे सगळं मस्त मिक्स करून घ्यायचंय. आणि आता आपल्याला काय करायचंय की ते जे आपण ड्राय इन्ग्रेडियंट्स एकत्र केलेले आहेत ते वेट इन्ग्रेडियंट्समध्ये मिक्स करायचे आहे. ओव्हन आपला ऑलरेडी प्रीहीट झालेला आहे आता आणि हे आपण मिक्स करून घेऊया. आता आपल्याला ह्याची एवढी गरज नाहीये. हे जे पीठ आहे ते आता परत मी ह्याच्यामध्ये थोडं थोडं चाळून घेणार, मिक्स करणार, असं ऍड थोडं थोडं ऍड करणार आहे, एकदम सगळं ऍड नाही करायचं. थोडंसं मिक्स करून घेतलं की हे जे बनाना आपण मॅश करून घेतलेलं आहे ते बनाना ह्याच्यात ऍड करायचं. आपल्याला एकदम रनी बॅटर बनवायचं नाहीये. हे बॅटर असं रेडी झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. ह्याच्यामध्ये आता आपल्याला फक्त ऍड करून घ्यायचं आहे ते म्हणजे थोडेसे वॉलनट्स. बनाना ब्रेडमध्ये जनरली वॉलनट्स घालतात, हवा असेल तर तुम्ही थोडेसे रेझिन्स पण यूज करू शकता. आणि आपल्याला घालायचं आहे दही, फक्त 2 टेबलस्पून मी दही यूज करते. आवडीनुसार तुम्ही वॉलनट्स ऍड करून घ्यायचे. या बेकिंग ट्रेमध्ये मी आता हे सगळं बॅटर जे आहे ते ऍड करून घेणार आहे.
चमचेचं लागलेलं पण सगळं काढून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला वरतून थोडेसे परत एकदा नट्स टाकायचे. तुम्ही ह्याच्याऐवजी पिकन्स पण टाकू शकता किंवा बदाम पण टाकू शकता, ते पण छानच लागतील. पण जनरली बनाना ब्रेडच्या रेसिपीमध्ये बघितलं तर वॉलनट्सच असतात, म्हणून मी वॉलनट्स यूज करते. सो असा आपला बनाना ब्रेड आता मी ओव्हनमध्ये ठेवून घेते. चला, ओव्हनमध्ये ठेवून घेतलेला आहे. आता बेकिंग म्हणलं की बरीचशी भांडी पडतात, जसं आपल्या पुरणाच्या स्वयंपाकाला बरीचशी भांडी पडतात, सेम अगदी तसंच आहे बेकिंग म्हणजे. तर आता हे सगळी भांडी वगैरे आवरून घेते आणि बनाना ब्रेड रेडी झाला की तुम्हाला दाखवतेच. आणि त्याच्यानंतर मला जायचं आहे सिया शौर्यला पिकअप करायला. सो मला एवढंच आहे की आता हा बेक करण्यासाठी मी 50 मिनिटं ठेवलेला आहे आणि मला आणायला पण जायचं आहे एका तासामध्ये. सो I don't know, जर झाला व्यवस्थित 50 मिनिटात तर गुड, नाही झाला तर जरासा प्रॉब्लेम होऊ शकतो. मला हे बंद करून जावं लागेल त्यांना दोघांना घ्यायला आणि आणायला. बघू, let's see. तर जस्ट आता बनाना ब्रेड रेडी झाला आहे आणि banana bread is one type of cake only. तर आता मी ह्याच्यामध्ये फोर्कनी असं चेक केलं तर बिलकुल काही चिकट वगैरे आत पीठ वगैरे असं काही राहिलं नाही आहे. एक 5 ते 7 मिनटं मी लवकरच काढलंय. आता हा पूर्ण थंड व्हायला पाहिजे, which is a perfect time, कारण की आता मीच घेऊन चालली आहे मुलांना क्लासला आणि तिथून आम्ही घरी येईस तोपर्यंत हा मस्त थंड झालेला असणार आणि घरी आल्या आल्या मग मी मुलांना गरमागरम खायला देऊ शकते. स्विमिंग करून पण मुलं खूप जास्त भूक लागतेच मुलांना, तर एकदम परफेक्ट टाइमला माझं रेडी झालेला आहे बनाना ब्रेड. घरी आल्यावरती स्लाइस करून पण तुमच्याबरोबर मी दाखवेन की आतून कसा स्पॉन्जी झालाय ते. आता तरी घरामध्ये बेकरीसारखा मस्त सुगंध येतोय, छान वाटतं एकदम. सियाना रेडी आहे इथे स्विमिंगला जाण्यासाठी, हो ना? <laughs> तर आता आम्ही लगेच निघतो स्विमिंगसाठी, कारण की ऑलरेडी थोडासा उशीर झालाय, हो ना? जस्ट घरी आलो आणि त्याच्यानंतर त्यांना आवरून वगैरे दिलं. क्लोरीनचं पाणी असतं तिकडे, तर घरी आल्यावरती पहिल्यांदा आंघोळ्या वगैरे ते सगळं झालं, आवरून दिलं आणि आता खेळतायत मस्त. आता बनाना ब्रेड कट करून घेऊया आणि सगळ्यांना पण देते खायला, कारण की.
खूपच मस्त झाला banana bread. हे बघा केवढा सॉफ्ट झालाय, बेस्ट झालाय. मी तर म्हणेन आत्तापर्यंतचा मी केलेला सगळ्यात बेस्ट banana bread आहे हा. कारण की जसं मी पहिल्यांदाच म्हणलं की कधी कधी खूप जास्त डेन्स होतो, गच्च होतो म्हणजे, आणि स्पॉन्जी कमी होतो, पण यावेळेस एकदम छान स्पॉन्जी असं झालेलं आहे. कसं झालं सियू?
I love it.
शौर्य, तू सांग कसं झालं, खाऊन बघ पटकन.
I didn't eat it.
मग खाऊन बघ ना.
Same corner. Mmm.
आवडला?
Banana bread.
Chetan,
Okay.
Chetan आराम करते तो.
केवढा सॉफ्ट झालाय.
हो, यावेळेस तर जरा चांगला झाला.
हा, जब्बर.
मी वेगळी रेसिपी यूज केली ना.
हम्म.
चांगलं वाटतं?
एक नंबर.
मागच्या वेळेसपेक्षा तरी चांगला झाला माझ्या.
खूप 100 पटीनं चांगला झाला.
हो ना?
हम्म.
रेसिपी यावेळेस दही वगैरे यूज केलं ना जरासं.
हो.
आज आहे नेक्स्ट डे आणि मी जसं काल व्हिडिओमध्ये बोललेच होते की शौर्यच्या शाळेमध्ये मी एक इव्हेंट घेणार आहे. तो इव्हेंट म्हणजे एक छानशी अशी किड्ससाठी आईस्क्रीम पार्टी असणार आहे. तर त्याचं जे सामान आहे ते सगळं मी घरी आता एकत्र करून ठेवलेलं आहे. 2 दिवसांपासून माझी तयारी चालू आहे. शाळेमध्ये छान असा छोटासा सेटअप लावणार आहे मी आणि मुलांना आईस्क्रीम देणार आहे. सो आईस्क्रीम सोशल असं तुम्ही म्हणू शकता. टीचर्स आणि किड्ससाठी व्हॉलेंटरीली मी हे करणार आहे. आणि मला असे छोटे छोटे काय काय इव्हेंट्स वगैरे घ्यायला खूप आवडतात. वर्षभरासाठी टीचर्स मुलांसाठी एवढं काय काय करतात, तर एक दिवस त्यांच्यासाठी काहीतरी ट्रीट किंवा फन म्हणून आपण असं काही ऑर्गनाईज करू शकतो. आधी तसं शाळेला ईमेल पाठवून विचारून सगळ्या डायटरी रिस्ट्रिक्शन्स वगैरे हे सगळ्या गोष्टी ध्यानात घेऊन मग त्याप्रमाणे आजचा दिवस त्यांनी मला दिलेला आहे आणि संध्याकाळच्या वेळी असं आता बोलवलेलं आहे. तर मी थोडंसं लवकरच जाणार आहे आणि शाळेमध्ये जसं मी म्हणलं एक छानसा टेबल वगैरे सेट करीन, तसं तुमच्याबरोबर सगळ्या गोष्टी शेअर करायचा माझा प्रयत्न असेल. पण मी एकटीच असणार आहे, सो video काढायला कोणी नसणार. जेवढं मला पॉसिबल होईल तेवढ्या गोष्टी मी शेअर करेन. आणि ऑल्सो शाळेची मुलांची सेफ्टी सिक्युरिटी लक्षात घेऊन जेवढा केवढा फिल्म करता येईल video तेवढा मी नक्कीच फिल्म करेन, नाही तर नाही अगदी फोटो तरी शेअर करेनच. पण क्विकली काय काय इथे तयारी केलेली आहे टेबलवरती ते तुमच्याबरोबर शेअर करते. सो सगळ्यात आधी इथे मी हा असा छानपैकी बोर्ड बनवलेला आहे प्रिंटआउट काढून आईस्क्रीम बार. त्याच्यानंतर सेलोटेप लागेल मला, हे आईस्क्रीम खाण्यासाठी चमचे घेतलेले आहेत मुलांना. त्याच्यानंतर हे टेबल क्लॉथ आहे, तो सुद्धा आईस्क्रीम थीमचाच आहे. त्यानंतर ही मी घरी एक अशी गार्लंड बनवली आहे, आईस्क्रीम गार्लंड, तर ते पण तुम्ही बघालच. त्यानंतर इथे आईस्क्रीम कप आहेत, कोणाला कपमध्ये खायचं असेल तर त्यांच्यासाठी. त्यानंतर इथे आईस्क्रीम कोन आहेत, तर ज्यांना कोनमध्ये खायचं असेल त्यांच्यासाठी. आईस्क्रीम ऑब्व्हियसली मी फ्रीजमध्ये ठेवलं आहे कारण की गरमी खूप आहे. आईस्क्रीमसाठी हे काय काय टॉपिंग्ज आहेत, स्प्रिंकल्स आहेत. त्यानंतर ही अशी गोल्डन कलरची शुगर आहे. त्यानंतर हे चॉकलेट सिरप आहे. त्याच्यानंतर आईस्क्रीमवरती लावण्यासाठी ही चेरी आहे. तर या सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत. माझ्या फक्त आता दोन गोष्टी राहिल्यात, ते म्हणजे चॉकलेट चिप घ्यायचे आहेत मला आणि त्याच्यानंतर स्ट्रॉबेरीज थोड्याशा कट करून घ्यायच्या आहेत, फ्रेश फ्रूट, आणि मग ते सगळं मी अरेंज करेन. मी जस्ट घरी आले आणि येताना मी शौर्यला घेऊनच आले स्कूलमधनं आणि तोपर्यंत हे पण आले होते, चेतन आणि सियाना पण घरी आले होते आणि मस्त झाला इव्हेंट एकदम. मला जेवढं पॉसिबल झालं तो छोटा सेटअपचा वगैरे मी video काढला होता आणि तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर केला. आणि ही स्कूल जी आहे ती होम बेस्ड स्कूल आहे, प्री स्कूल, तर त्यामुळे थोडंसं वेगळं वाटलं असेल काहींना ज्यांना माहिती नाही आहे, पण खूप जणांना माहितीच आहे. मी खूप वेळा व्हिडिओमध्ये सांगते की ही होम बेस्ड प्री स्कूल आहे. तर एनिवेज इव्हेंट खूप छान झाला, टीचर्सनी खूप एन्जॉय केलं कारण की त्यांना काहीच प्लॅनिंग आणि प्रिपरेशन करायचे नव्हते, सगळं मी केलं होतं आणि टीचरनी पण मस्त एन्जॉय केलं. शौर्यनी खूप मजा केली. शौर्यनी मला पाहिलं तर त्याला एवढं सरप्रायझिंग फील झालं, त्याला असं झालं मम्मा तू. <laughs> पण या मी पण खूप एन्जॉय केलं. आणि लहान मुलं माहिती का चेतन, मला येऊन असं म्हणजे हक देत होते आणि म्हणत होते it was so nice आणि thank you so मच.
हो, किती छान.
हो ना शौर्य, तिचं नाव काय होतं तुझ्या फ्रेंडचं?
Arna.
Arna. तर ती आर्ना नावाची एक मुलगी होती, तर ती आली आणि मला असं हग केलं आणि म्हणली की thank you so much for ice cream party. हो ना?
Yeah, because you planned everything.
I know. आणि या एकंदरीत मस्त झाला आजचा दिवस. सियाना घरी आली आहे तर सियानाला पण द्यायचं आहे आईस्क्रीम. सो इथे आहे टॉपिंग्स आणि चेतन तिला आता आईस्क्रीम देतात.
And
आणि शौर्य, आता तू खाऊ नकोस, तू ऑलरेडी भरपूर आईस्क्रीम खाल्लंयस.
I didn't eat that much.
तू थोडंसं खा, ओके? आणि टॉपिंग घे तुला कुठलं पाहिजे ते. पण टॉपिंग्समध्ये मुलांना जास्तीत जास्त करून चॉकलेट चिपच आवडले आणि त्यानंतर हे रेनबो स्प्रिंकल्स, तर तेच मुलांचं फेवरेट होतं. बट येस, आजच्या या व्हिडिओमध्ये बऱ्याचशा गोष्टी शेअर केल्या. काल मी बनाना ब्रेड बनवला होता, तर त्याची रेसिपी पण थोडीफार शेअर केलेली आहे. आजचा शौर्यच्या शाळेतला हा इव्हेंटसुद्धा थोडासा शेअर केलेला आहे. video जर का बघायला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर
काळजी घ्या.
नाही, नक्की सबस्क्राईब करा.
बाय. नक्की सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये
भेटतो सियाना शौर्याचं पूर्ण लक्ष आईस्क्रीममध्ये आहे. एनिवेज, भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.